हॅलो, आमच्या रोडचा काय विषय? आमचा घरी जायचा वडरवाड्यासमोर तो कित्येक वेळेस ग्रामसभेमध्ये ठराव झाला तुमचा, अजून गेली वस्त्यांपर्यंत रोड गेले, गावातल्या लोकांचं काय मग? हा, इथून मागं तुम्हाला आम्ही काय दिलं? म्हणजे हा विषय झाला नाही का? तुम्ही ठराव घेतला नाही का? मग तुम्ही सगळे रस्ते डांबरी केले, आमच्याच रोडला काय अडचण आहे?
सगळ्या रस्त्यांना जसं निधी उपलब्ध होईल तसे आपले कामं चालू आहे.
अहो असं नाही ना. आता तुम्ही तो धरममाळ्यातले बिचारे लोक चिखलात जातात, तो रोड डांबरी करायचा. तुम्ही गवळी बाबा नगर केलं, सॉरी तो नाही, सॉरी, तुम्ही खालतीला रोड डांबरी केला, पर्वतवाडी केला, तुमच्या मायातला केला, तुमच्या मायातला लेट ठेवायचा, धरममाळ्यातला पहिला करायचा ना मग.
अगोदरच झालेला आहे, 3 वर्षापूर्वी झाला.
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही पिंपळवाडी ते गोविंदबाबाच्या आश्रमापर्यंत जे लाईट बसवले ते फक्त तुम्ही बिलासाठी बसवले का? फोटो काढायसाठी बसवले का? हा, 4-5 बंद आहे, परत राहत्या रोडचे 2-3 बंद आहे. कोण आहे ते कॉन्ट्रॅक्टर? लगेच फोन लावा त्याला, माझ्या समोर लावा फोन. तुम्ही फक्त बिलासाठी करीत असेल तर आम्हाला पण कळू द्या. दुसरी गोष्ट, आपल्या ग्रामपंचायत सदस्य फक्त सरपंच एकटेच आहे का? बाकीचे सदस्य कुठे? मी तुम्हाला मागच्या ग्रामसभेत पण बोललो होतो. मॅडम तुम्ही मला सांगा, लोकांनी तुमचे सदस्य निवडून दिले ग्रामपंचायतला, बरोबर? बरोबर का नाही? दोन्ही पार्टीचे सदस्य निवडून दिले, कोणत्या सदस्याला तुम्ही फोन केला? मला दाखवा, याच्यातला एक सदस्य दाखवा. हा दाखवा ना, ते दाखवा, कोणा कोणा नोटीस दिल्या दाखवा. तुमचे कुठे? तुमचे निवडून आले तुम्ही एकटे? मग तुम्हाला विचारायचं, बाकीच्या लोकांना नाही विचारायचं का? बाकीच्या सदस्यांना विचारायचं नाही का आम्ही?
भाऊराव इकडे बैस ना तू. खाली बस, समोर दिसणार ना कोणाला.
म्हणजे आमची चूक झाली का? आम्ही त्यांना निवडून दिलं.
नाही, मला काय बरोबर का तो जे प्रस्ताव
पाहिजे ना, 11 लोक इथं पाहिजे ना राव. हा? एका मिटिंगला नाहीये मग सरपंच एकटा कागदोर सह्या करतो, मंजुरी आणतो का? मला सांगा, सरपंचाची एकटीची ग्रामपंचायत आहे का? नाही नाही, मग मॅडम एक मिनिट, हो मॅडम माझा ऐका, तुमचा ग्रुप आहे ना हे तुम्हाला माहिती, बरोबर? ही ग्रामसभा आता होणार नाही, आता लगेच कॅन्सल करा. ते लोक आहे की आम्हाला त्यांना प्रश्न विचारायचे नाही. नाही, ग्राम बरोबर सदस्य तुमचे बोलो बोलो वरती बसव, त्यांना कशाला खाली बसवलं? आम्हाला त्यांना विचारायचं आहे ना. तुमची ग्रामसभा लगेच रद्द करायची मग तुमचे सदस्य जर नसेल तर. चालणार नाही, हे अजिबात चालणार.
उठ म्हणे तुला बरोबर.
सदस्य इथं पाहिजे, त्यांना बऱ्याच लोकांना प्रश्न विचारायचे, फक्त एकट्या सरपंचासाठी नाही.
हॅलो मॅडम, आणि हे दुसरा प्रश्न माझा, या गावात जे तुम्ही CCTV कॅमेरे लावले याच्यावरती एवढा खर्च केला, आतापर्यंत 15 दिवसाच्या आत तुमचं एखादं गावातलं फुटेज आहे का? आहे, बरोबर. दुसरी गोष्ट, त्या आपलं हा तळ्याचा जो
मॅडम, त्याचं जे बोलणं आहे ना ते पाहिजे का ते दुरुस्त लवकर करेल.
अय अमोल.
आपले हे जे
अहो ते तुम्ही म्हणता ना ती वायर तुटली, मान्य आहे मला, वायर तुटली, मग त्याचं काम कधी जोडायचं काम नेमकं?
कॅमेरे
समजा त्याच जर पॉईंटला जर एखादी घटना घडली मग त्या वायरी तिथून पुढे पाहिजे का?
असं नाही ना
सांगून उपयोग नाहीये मॅडम, सांगून उपयोग काय? मी तुम्हाला आता त्या दिवशी कॉल केला होता त्या राहुल तू जाधवाच्या घरासमोर लिकेज आहे, मग काय झालं, का बरं जोडलं नाही?
सांगितलं त्याला. कर्मचारी मग आता
या असं होतं मॅडम, तुम्ही त्याला सांगितलं.
मग मी ते सांगते अण्णा.
अरे हे उत्तर नाही ना हे उत्तर बरोबर नाही ना.
ए अमोल.
ऐका अण्णा, उत्तर बरोबर नाही इथपर्यंत मान्य आहे. तुम्ही काम सांगा तर विशेष तो होता ते लोक काय आहे ते त्याचं कारण पण सांगते, त्यांना वेळेत पैसे पण गेले पाहिजे.
ए रोडचं बोल ना, रोडचं.
ग्रामपंचायत खर्च किती करणार? मार्च पासून एक पण रुपया कर्मचाऱ्याचा पगार गेलेला नाहीये.
अय
तुम्ही जसे हक्काने काम सांगते ना तसे पट्ट्या पण भरल्या पाहिजे.
अय अमोल, अय रोडचं जे आपल्या
मी जर यादी वाचली ना अण्णा इथं प्रत्येक गोष्ट ऐका, प्रत्येक जण हक्काने कामं सांगतो.
काय जा नाही.
आता सुभाष कुराडे मजूर मजूर आहे, मजूर साधा. आपण म्हणजे चेंबर बांधले का बरं लोक बडबड करतील, पावसामुळे आपण सगळं साफ केलं तर त्याचे पैसे 25,000 रुपये द्यायचे, अजून पैसे जायला कुठून द्यायचे पैसे? रुपये जर वसुली नसेल द्यायचं काय? परत
एकदम.
हा आजच्या ग्रामसभेचा ठराव घेऊन थकीतांची नावं मी ग्रुपला टाकणार आहे. परत कोणाची तक्रार ऐकून घेतली जाणार नाही. का बरं टाकले? हा सरपंच, अहो घरकुलाची यादी
माईक घे, माईक.
आता सरपंच साहेब काय म्हणले, माझा रस्ता 25 तारखेला मंजूर म्हणजे करून देतो, मग मला लिहून द्या 25-26च्या निधीमध्ये असा रस्ता बसू नाही, असं लिहून द्या मला मॅडम, कोऱ्या कागदावर द्या सरपंच साहेब साहेब. नाही लगेच लिहून द्या. हा हा नाही लिहून द्या मला. नाही हो नाही नाही, मी वैतकलो याला, लिहून द्या. तुम्ही मला असेच आश्वासन दिले, तुमचे काम करून घेतले, लिहून घ्या.
जिथं रस्ता करताना ज्यांच्या थकबाकी आहे त्या वसूल करा.
हा ते करू, हा लिहून द्या ना असं सही द्या मला.
अरे पुढच्या याच्यामध्ये पुढचं भावी सरकार येईल ते करून देईल तुझा रस्ता.
आता बघा
ऐका 2 मिनिटं थांबा, ऐक माझं ऐका. काय काय
साधं उदाहरण आहे, समोरासमोर सुद्धा ब्लॉक नाही आणि
काय नियंत्रण ठेवायचा विषय तेच सांगते. हा, मला एक
मॅडम, तुम्हाला मी कमीत कमी एक वर्षापासून
काही मागा मंजूर होत.
किती वेळ आता मी तुम्हाला ग्राम काम म्हणते, 6 दिनाचे काम झाले.
आपल्या आता जाबीर भाईनं जो विषय मांडलेला आहे, जाबीर भाईचा जो जो मुस्लिम बांधवांचा जो विषय तो एक, तसेच आपले विजू नाना असतील, खालतील नाना किसन त्यांचा असेल, नाना भाऊ पोपट असेल, या जे विषय जे आहे आता आपण त्याचं प्रोसिजर सगळी केलेली आहे, मंजूर बी आहे, पण आता आपला तळ्याला पाणी चालू असल्या कारणाने आपण मार्च महिने, फेब्रुवारी ते मार्च महिन्यामध्ये ज्यावेळेस आपला कातनाला आटल त्यावेळेस आपण ते मुस्लिम बांधवांचा जो त्यांचा तळ्याच्या पलीकडल्या वावरात जाण्याचा रस्ता आहे तो आदरणीय नामदार साहेबांच्या आणि सुजयदादाच्या मार्गदर्शनाखाली आपण तो मार्गी लावलेला आहे. तसंच सुखदेव बांधाराच्या अंगचा जो वावरातून पाणी फुटून जाते तो विषय आपण मार्गी लावलेला आहे. त्याचं काम आपण गाळमुक्त धरण या योजनेअंतर्गत फेब्रुवारी ते मार्च या महिन्यामध्ये ते काम आपण चालू करणार आहे, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांच्या वावरात पाणी जाणार नाही असा शब्द तुम्हाला देतो आणि ते काम मंजूर बी आहे, ते होईल. चालेल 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 करू. जास्तीत जास्त आपण प्रश्न मार्गी लावणारच आहे, पण पुन्हा एकदा जी मॅडमने आपल्याला सूचना मांडली तर ती परत मी सुद्धा एक परत सूचना मांडतो, जेणेकरून आपल्याला गावात जर जास्त विकास करायचा असेल, आताच मॅडमने सांगितलं ग्रामपंचायतची 21 लाख रुपये येणे बाकी, आपल्याला स्ट्रीट लाईटचा बल लागतो, जिथं शिडीवर तिथं बांधणार आहोत आपण.
बरं.